चाळीमध्ये गुढी उभारलाय.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा माहिती आहे लेट आलाय पण थेट आला.
मामा तसा भाचा. ए गुड मॉर्निंग.
तर या साहेबांना आम्ही उठून पुढच्या तयारीला गेलो. म्हणजेच येणाऱ्या ramnavmi ला आमच्या इथे भंडारा असतो. त्या भंडाऱ्यासाठी आम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी चाळीमध्ये आणि बाजूच्या बिल्डिंगमध्ये आम्ही भिक्षा मागतो. चला मग.
सालाबादप्रमाणे याही वर्षी ramnavmi ला आपला भंडारा आहे.
जय जय.
बोल बजरंग बली की बोला सद्गुरु साईनाथ महाराज की बोला श्री स्वामी समर्थ महाराज की दत्त गुरु महाराज की
जय. जय. जय.
श्री
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. भिक्षा मागायला आले ताई, भिक्षा द्या. 4 आणि 8 रुपया दान धर्म करा. 17 तारखेला ramnavmi आहे, भंडाऱ्याला या.
अशाच प्रकारे आम्ही बोलत बोलत पुढे जातो. मग चाळीतले प्रत्येकजण बाहेर येऊन आम्हाला भिक्षा देतात. दोन्ही चाळीमध्ये भिक्षा मागून झाल्यानंतर आम्ही बाजूला असलेली बिल्डिंग म्हणजे साईधाम बिल्डिंगमध्ये जाऊन भिक्षा मागायला चालू केली.
तर गुढीपाडव्याच्या निमित्त दरवर्षी आमच्या चाळीमध्ये लहान पोरांच्या स्पर्धा आणि स्त्रियांच्या स्पर्धा घेतल्या जातात. त्याच पुढे बघा तुम्ही आता.
लहान पोरांची स्पर्धा घेणार आहे, त्यासाठी मोठी पोरं तयारी करतात आणि तयारी करायला सगळ्यात मेन माणूस तो म्हणजे कमलेश.
आमचे कमलेश कोरी हे खूप एवढे कामात एवढे बिझी की काय बोलणार त्यांना. हे बघा, त्यांना एवढे
लहान पोरांची हे होणार आहे, स्पर्धा चालू होणार आहे, त्यासाठी खूप मोलातला वेळ असा आपल्या बाबूदादाने आणि कमलेश दादाने दिलाय.
नाही, आम्ही मौलातला मला वेळ नाही दिला, आम्हाला सुट्टी आहे आणि बँकवाले आम्ही मग आलो, आम्ही जरा बोललो हा मग ते
Bye bye, tata, good bye, गया.
बँकेत कामाला आहे, बोललो त्याला थोडा हातभार लावूया.
ठीक आहे, ठीक आहे.
मूल्य का बोललो त्याला, मूल्य वेळ ते कमलेशजी कोरी यांनी दिलेला आहे.
मौल्य तुमचा जो वेळ आहे श्रमदान करतो, आम्हाला जेवढं जमतं तेवढं.
कारण की ते कधी
नंतर मोठे परीक्षक
मध्ये विविध प्रकारचे मदत मिळतात.
निबंध वाचताना,
त्यामध्ये सर्वात आमचा
आणि हा जो निबंध आहे हा ओंकार पिसाळ या सुंदर बालकाने लिहिला आहे. आणि याचे मार्क किती देणार तुम्ही?
100पैकी 100 100 गुणा देणार.
100 पैकी?
एकदम कडक काढलाय ड्रॉइंग. आमचा रोहित शर्मा याला पहिला नंबर भेटणार आहे.
मामा का नाव का?
मामाचं नाव
सायल्या. मामा काम क्या करताय?
मामीचं नाव काय? मामा काम
मॅच आहे, त्यासाठी मेहनत बघा. ड्रम तिथून घेतलेत. ठीक आहे, गाडी अडकली आमची, BMW अडकली आहे. नाही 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 नाही. कार्यक्रम झालाय, पद्धतशीर कार्यक्रम केलाय साहिलने, पद्धतशीर कार्यक्रम. साहिल गाडी पाडून नवीन नवीन बघा, नवीन गाडी, नवीन गाडी, नवीन गाडीला पाडले भाईने, हे बघू शकता. नया नया गाडी, नया गाडी.
बेटे ओ बेटा मौज कर दी, हाँ मौज कर दी, वाह बेटे वाह, अरे वाह शेर हुआ तुम तो, अरे तुम तो बड़े हैवी ड्राइवर हो भाई.
साहिल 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 इधर देखो.
मंडळाचे जोरदार कार्यकर्ते.
आज रात्री इथं कबड्डीच्या मॅच होणार आहेत, त्यासाठी पिच तयार करायचा चालू आहे. पाचच्या जाळीमध्ये सगळ्या महिलांना बोलवायला आलोय, प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम आहे. तर साहिल दादा हे करण्यातच जाणार ते. हे बघा या चिठ्ठ्या आहेत सगळ्या, या चिठ्ठ्या घेऊन आम्ही फिरतोय.
ह्या या खोलीमध्ये पाबलो राहतो. पावलो म्हणजे आमचा एकदम पाळीव कुत्रा आहे, अजिबात भुकत बिकत नाही.
तो डॅबलोच्या इथे राहतो.
आणि हा सायलेचा भाचा, भाचा इकडे लवकरात लवकर आता हे बघा श्रीकांत आमरे सगळ्यांना बोलवतायत.
अजिबात कोणाला चावत नाही. नको भाई. हो चला, प्रश्न मंजुषेचा कार्यक्रम आहे तुमच्यासाठी चालू असतंय घेतला.
चल चल चला चला पटापटा चला आता.
महिलांच्या स्पर्धेला सुरुवात होत आहे. तरी बरोबर आहे. त्याच्यावर नियंत्रित टाळ्या वाजवा. महिला राष्ट्रपती
महिलांचा आणि मुलांचे कार्यक्रम झाल्यानंतर समोसा वाटप झाले. समोसा भेटला नाही ना भैया आम्हाला, मग काय राडा ना.
इकडे इकडे. हा समोसा खायला पहिला उभा होता तिथे, पण ह्याला तेव्हा वाटलं नाही की इकडे इकडे या बाजूला या बाजूला, ह्याला एवढं वाटलं नाही की नाही बाबा आपले मित्र आहे, एक समोसा ठेवावा, एक समोसा ठेवावा, दोन समोसा.
नाही की यांना जरा समोसे, की यांना जरा समोसे ठेवावं, आपले मित्र आहेत, जीवलग आहेत, भाई मी 10 वर्ष सोबत आहे आम्ही चाळीत.
नाही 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 नाही, एक नंबरचा नाही ठेवला त्याने.
अरे विचार नाही ठेवला.
आम्हाला लास्ट पर्यंत समोसा नाही.
अरे विचार दोन दोन, अरे विचार ना, दोन दोन खाल्ले, दोन दोन.
तू समोसा
अरे विचार ना.
मोरीत कबड्डी खेळतो, मोरीतला बेस्ट प्लेअर ऑफ the year.
अरे ग्राउंड वर घेऊन पण काय उघडली नाही.
मोरीत खेळतो, मोरीत मोरीत खेळतो हा, मोरीत. पिच रिपोर्ट काय वाटतोय?
थोडा पाणी मारला पाहिजे, तर मग एका मॅच मध्ये पिच एकदम सुका होत जाईल.
हा अच्छा,
तिथे जरा वर खालचं वाटतं आणि बघ एंट्री मारणार पाय सरकून ते जरा
तर ते बोनस आणि लॉबी ते सर्व मारल्यावर आपल्याला
तर पिच असा जरा आहे गुरु.
पिच मध्ये हे बघा, आणि इथं भेगा पडलेला आहे.
हा सगळ्यात एक्सपिरियन्स माणूस
हवाच
ए, थांब, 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 थांब.
थांब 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 बाबू आता.
कबड्डीतून त्याने 4 वेळा रिटायरमेंट घेतली, पण त्याचं डिमांड एवढं आहे की त्याला खेळावं लागतंय सारखं सारखं.
शाहिद आफ्रिदीवानी स्थिती झालेली आहे.
आता अशी टीम का पाडली?
आता मी टीम पाडली नाही, मी आपल्या चिट्ट्या त्या सगळ्या हे दोघं पिसाळ बंधू आहेत, हे एक नंबरचे निच्छड आहेत, निच्छड.
हा
हे ना प्लॅन करतात, असे चिट्ट्या आहेत ना, चिट्ट्यांना खुना करून ठेवलेल्या आणि जे वन साइड टीमा बनवल्या आहेत चिट्ट्यांना.
हा, त्यांनी काय केलं कधी? हा पिच रेडी झालाय. आता इथं थोड्या उशिराने मॅच खेळवायला येतील. कधी कबड्डी खेळली नाही पण आता आलाय पहिल्यांदा. जाऊ द्या, असू द्या. प्रोत्साहनाची मॅच बघायला मोठा भाऊ आलाय. सनी आता पहिले मॅच बघायला आलाय. बघूया. कार्यकर्ता एकदम जोमात आहे, एकदम खुशीमध्ये आहे. हे आमचे कॅप्टन आहेत टीमचे. MD कॉलेजचा प्लेअर आहे हा, एकदम प्रोफेशनल. आता तयार होतोय, वन साइड खेळणार टीम मधून, काहीच प्रॉब्लेम नाही, एकटाच वन मॅन शो. आता एकटाच खेळणार. आणि त्याच्या बाजूला जो आहे तो कॅप्टन, त्याच्या पण तुम्ही स्टिकी विकी बघू शकता. एकदम एकसाथ फक्त वन मॅन शो. बाकी कोण. सेवा मंडळातर्फे आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने कबड्डीच्या मॅचा भरवल्यात.
आपापल्यातच सामने आहेत, तर सगळेजण किट बीट घालून आलेले आहेत. आपापल्यात मॅच होणार आहे, अशीच बॉल मॅच होणार, सगळे खेळणार. प्लेअर एकदम जोमात आहेत, खुश आहेत सगळेजण, कोणी कुठल्याही टीम मध्ये चिट्टी बिट्टी उडवून. हे देखा सगळेजण आलेत आता. हे बघा, हे एमडीचे प्लेअर अजून तयारच होत आहेत. हे बघा, हा एक आला, हे बघा, ही टीम एक तयार अशी अशी उभी आहे.
हे बघा, हे आमच्या टीमचे बघा आंतरराष्ट्रीय खेळाडू, हा हे स्टेट लेवलचे खेळाडू आहेत.
हा, त्यामध्ये हा ओमकार पिसाळ, हा बावी, हा सध्या उड्या बिड्या मारून दाखवत आहेत. इकडे दुसरी टीम आहे, दुसऱ्या टीमचे कॅप्टन साहिल गायकर आलेले आहेत, बाकीचे येत आहेत. हे बघा, इथं वॉर्मअप बिर्मअप चालू आहे. यंग प्लेअर एकदम. हे बघा ओमकार मोहिते, टी शर्ट विशर्ट चेंज आहे. इकडे हे पण आलेत, पंच आलेत.
मैदान नाही मग हे दे.
इकडे स्टेजवर बस.
अरे सही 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 सही.
बोनस मारले मागाशी. राहू दे, राहू दे. हे बोनस आहे, बोनस.
पाटील वाटीला ओम्या तेव्हा व्हिडिओ ओम्या फक्त आला तर
हात बरोबर मागून लाव.
हा, शाबास शाबास.
घरी जा ये. त्याला पाय दिला.
वा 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 मित्रांनो वा, पकडून ठेवा. अरे.
तर मित्रांनो, आम्ही 3 टीम पाडल्या होत्या, त्या पण चिठ्ठ्याने. पहिल्या टीम ए म्हणजेच RCB, team बी म्हणजेच mumbai इंडियन्स आणि टीम सी म्हणजेच चेन्नई, अशा आमच्या टीम पाडल्या होत्या. तर मी टीम एमध्ये होतो म्हणजेच RCBमध्ये. तर मग यावेळीसुद्धा आम्हाला काही कप घेऊन जाता आला नाही, बॅड लक, नेक्स्ट टाईम जिंकून जाऊ.
लागू नकोस, आपण mumbai इंडियन्स वाले 6 कप आहेत.
तीन बोल.
तर मंडळी, तुम्ही एन्जॉय करा. आता फायनल, आणि फायनल आहे Mumbai Indians versus Chennai Super Kings.
देखो, कबड्डी में मेस्सी रेड मार रहा है. अरे तू पागल है क्या?
इथे सीन असा झाला की हा रेड मारता मारता मध्येच बोलला. ते नवीन पाखरू आहे ना, समजून घ्या.
प्लेयर जब कबड्डी खेलता है ना तब ऐसा होता है. बंदे को पागल बना दिया. काय झालं?
एकच ना जरा इंजर्ड झाल्या म्हणून आम्ही जिंकलो नाही, नाही तर भाई वन साइड मारला. जरा खांदा माझा हे झाला.
सरकला. पॉइंट रेकॉर्डर आहे.
पंचांना मध्येच करंट आला.
ए, काय इच्छा तुझी? तुझी इच्छा काय?
अरे घाम बघ किती सटकतो तो.
काय हे आम्ही दुबईवरनं पंच मागवले. दुबई.
पंच कमी रे.
इथं स्ट्रॅटेजी म्हणते कसं वाढवायचं, काय करायचं.
वय झालं रे.
वा वा वा, आयला प्लेयरला आउट करा. खतरनाक. अरे याला 4 ते 8 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. 4 वेळा संन्यास घेतला या माणसाने कबड्डीमध्ये आणि या बेकार.
सामना संपाय शेवटी 5 मिनिटे.
कोणी बोलत नाही रे.
अरे भाई, लाईन शिवली आणि बोललो भाई पॉइंट बघ किती आहेत. ए आरसीबी एअरपोर्टला थांबा, चेन्नई पण येते. चेन्नई जावा,
mumbai जिंकली, mumbai जिंकली.
तुमची तिकीट बुक केली आहे.
माया.
जिंकले भाई. आरसीबी वाले अजून पण बॉटल घेऊन फिरतायत, कारण की त्यांना कप कधीच भेटणार नाही.
कबड्डी कबड्डी पण आरसीबी मध्ये होतो.
चला मंडळी, भेटू लवकरच ramnavmiच्या व्लॉगला.